तीस नोव्हेंबरला पेन्शनर्स असोसिएशन पेन्शन आणि इतर विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. यामध्ये कार्यरत आणि निवृत्त एस टी कर्मचारीही मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. याविषयीचा निर्णय नुकताच एस टी कर्मचारी संघटनांनी घेतला.
सोमवारी तीस नोव्हेंबरला अहमदनगर जिल्हा पेन्शनर्स असोसिएशननं आयोजित केलेल्या किमान रुपये पेन्शनच्या बाबतच्या मोर्चामध्ये सध्या कार्यरत असलेले एसटी कामगारांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आणि पाठिंबा घेण्याचा निर्णय एसटीतल्या सर्व कामगार संघटनांनी घेतला. साखर, शेती महामंडळ, एसटी वीज महामंडळ, सहकारी बँका, बिडी कामगार यांना भगतसिंग कोशियारी कमिटीनं शिफारस केल्यानुसार तीन हजार हंगामी पेन्शन महागाई भत्त्यासह आणि दर पाच वर्षांनी पेन्शनमध्ये पुनर्रचना करण्यात यावी आणि इतर मागण्यांसाठी अहमदनगर जिल्हा पेन्शनर्स असोसिएशननं तीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्याचं ठरवलं आहे. पंधरा नोव्हेंबरला या संदर्भात बैठक झाली. यावेळी एसटी कार्यरत असलेले सर्व कामगार संघटनांचे अध्यक्ष आणि सरचिटणीस यांची बैठक एडी बकरे, अध्यक्ष एसटी निवृत्त कर्मचारी संघटना यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीमध्ये सोमवारी विविध मागण्यांसाठी सर्व कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. या बैठकीमध्ये एसटी वर्कर युनियनचे सचिव दिनकर लिपाणे, एसटी कामगार सेनेचे सचिव सुरेश क्षीरसागर, एसटी कास्ट्राईब संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत पातारे हे हजर होते. या मोर्चात एसटी निवृत्त कर्मचारी संघटना, एसटी कामगार संघटना, राष्ट्रीय एसटी कामगार काँग्रेस, S T workers union, S T कामगार सेना संघटना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना संघटना, एसटी कास्ट्राईब संघटना, एसटी परिवहन मजदूर संघटना आदी संघटना सहभागी होणार आहेत. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.